स्वतः सांगतो मग.
<laughs>
बघ कसं मरता.
11 वाजले, नको मस्किरी, सायला बंद करतो.
अरे मी बंदच करतो, हे मरतो. तर मित्रांनो, अरे थांबा ना, थांब. तर मित्रांनो, यशने एवढा भारी चिकन बनवला म्हणून आम्ही त्याचा सत्कार करतो. तुम्ही बघा जरा. तर मित्रांनो, सगळे खातात मस्त, भूक लागली या सगळ्यांना. गार पण लागतं त्याच्यात, थंडी पण वाजता एकदम.
गरम
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या एक नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही रात्री पार्टी करता वरती रानात येऊन. गेल्या वेळी पार्टी केलेला होता, मी तुमका दाखवतोय. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. अकडे सगळं करतात कामत, कांदा बिंदो कापतात. अकडनं ठुलो काहीतरी घेऊन येता वाटतं, लाकडा घेऊन इला. हळूहळू पडशी.
बघ कसं मरता.
तर आता यश आग पेटवता. तर मित्रांनो, अकडे आम्ही आग पेटून घेतला, त्याच्यावरती टोप वगैरे ठेवला. हे बघा, पाणी तापता त्याच्यात.
अरे ही टाकू रीच.
टाक.
टाक ना तू, टाक.
आणि याकडे कांदे टमाटे कापून झाले आहेत. टमाटे नाही कापलेले आहेत, कांदे कापून झाले. आणि या साईडीक सगळं आहे बसाव आम्ही आता. गेलो पार्टी केला होताच करता. या समोर आता माछली वगैरे हा.
या चिकन हा.
याच्यात चिकन ठेवलेला हे बघा, चिकन विकन घेऊन इला सगळा.
मस्त 2 किलो चिकन आणला.
जेव्हा पुढे चिकन बनवताला ना तेव्हा तुमका दाखवता. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. मस्त. आता हे दोघा इले आहेत, हेंका आम्ही एवढा एवढा चिकन देताला.
नाही, मी घेऊन जातोय घराकडे.
उद्या परीक्षा तरी इले आहेत. हे बघा, अभ्यास करता परीक्षेचो.
भरपूर होतो मला.
हो, ह्यो असं फुलतलो इतकं.
ह्यो आता शिलो खालना.
वकिला तू या करून दाखवू नको आमका.
नाही सांगतोय रे, कमी असलं तर फोडणीचा भात खातोय.
बघ कसं आता करता.
बघ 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 कसो मारता.
हे पाणी टाकू या आईस बेलवर.
त्या दिवशी सारखा फक्त होऊन दे नको, एवढा विचार कर बघ फक्त.
हॉटस्पॉट दे ना माका.
इलो तरी काय नाही.
माझा घे, माझा घे, ते मोबाईल असतो घे.
ठेवून ये जा.
नेट कशाक बंद केलं?
अरे बाबा चालू जा, अडकता मध्ये मध्ये. आउट झालो.
कोण?
हा बघूया ना, दिसत नाही आधी.
नाव बघ स्कोर बोर्ड मध्ये.
कोण? थॉमस, थॉमस कोण आउट झालो? थॉमस आउट झालो. व्हिडिओ काढू नको रे बाबा.
कशा?
बोल रे, उद्या पेपर आहे.
बोललोय मी, उद्या पेपरात तरी येऊ का अभ्यास करता.
मी फक्त असंच दिलं.
बोल.
यार बॅटरी पडता, मी मारीन तुका गबरो.
मग मारत नाही ना, मार ना.
दुखता. 5 ओव्हरी 100, 5 ओव्हरी.
तो आग पेटवता दुसरं. कधी न बोलणारा माणूस आज बोलायला लागलो कसं राहण्यात इल्या.
गेलोय आणि एकटो इलोय.
हा धीट झालं धीट.
मग लाकडा आणून गेलोय.
देवपान केल्यानी अरे हे घरात देवपान केल्यानी अरे.
तुला जास्त माणसं असले तर चावतात काय तुका?
असा
तर मी माझी उडवता साव लय उडवतो गबरा.
पोरींची मॅची बघता.
ए ISPL
कोण तो? ए कोण तो?
ह्यो तो
ह्यो
काय असेल?
ISPL
घराकडे काल काय बघत होतो?
हा
काल घराकडे आमच्या काय बघत होतो? ते खायचे मॅच होते ISPL WPL.
ISPL ISPL माझी मूस काढा तुझ्या बघ.
काल काल घराकडे आमच्या काय बघत होतो?
अति बोलाक जाऊ नको मागा.
हा ती माहित आहे लय बोलतो तो. या अभ्यास
मग आता काय करू मी?
तोंडात मार
चल बंदच करून टाकते मग.
अभ्यास हे उद्या पेपर इले उद्या आणि आता ह्यो अभ्यास आहे यांचो
व्हिडिओ काढता.
हे बघ.
जोडलो.
हा
मग मास्तर बोलतले नाही तर काय करतले?
तर मित्रांनो कडे टमाटे आणि ह्या का
ह्या का
कोथिंबीर.
कोथंबीर कोथंबीर कापून झाली हा.
कोथिंबीर विसरलं काय?
थांब ना जरा.
असे ते असे लोक गुंड बदमाश.
अरे विसराक झाला तुका काय सांगा, मध्ये मध्ये विसराक होता.
हे तुझा सापला
किती असा असा
असं काय बघतो?
पकडता घेतोय मी.
मस्त आहे. हे मस्त करत म्हणून
तर हे बघा टमाटो आणि कोशिंबीर बांधून झाली हा.
खास कसली आहे ती?
हो, काय काय काय
वरून कशा गरम आला.
खास कसली?
बरा मेलाय.
हो काय म्हणता? खास कसली आहे म्हणता? खास कुजली नाही बोललो,
ए कसली का खास कुठली बोललोय?
ए
खा जा.
कुजली. हे बघा गाईस पिता पेज पेज
आतमध्ये टाक.
गरम गरम गिरा
पेज पेज पेज
जॉन बनेगा जॉन.
गरम पेज गरम पेज.
गिरा गिरा.
चालेल ना.
ऋतू त्याच्या ऑन ड्युटी.
गन्ने का जूस बड़ा गिलास.
ए काळीच कापता रे काळी.
20 रुपये
चिकन कसा दिलास?
ए गन्ने का जूस बड़ा गिलास
ए
20 रुपये
सिर्फ 20 रुपए.
या काळीच कसा दिलास?
ज्यूस पियोगे?
जूस पिला दो मौसम भी का.
मौसमी का?
ओ बेटे
क्रिश का गाना सुनोगे?
हाँ ना ये
क्रिस का माका सुनो गे,
क्रिश का गाना सुनोगे?
कौन
तू म्हण म्हण ना.
क्रिस का माका. तू शांत झालो आणि तुला आमचं चालू झालो.
हा कधी कधी न बोलणार बोलता.
ऑन फायर.
तुला काहीतरी तू तो बोलतो गुड्ड्या काहीतरी बोल रे आज कसा वाटता?
तर मित्रांनो आता चिकन फोडण्याक टाकता, इकडे टाकता फोडण्याक.
पाणी घे तुले तांब्यातून.
तांब्यातून पाणी
गगनगिरी भात काय असं
गगनगिरी. हा
आज ना जरा गार वाटता रोजपेक्षा.
हे बघ ते पण काय घास बीस टाकतोय रान टाकतोय रे.
गरम आहे का? कसं ठेवूचा तुका? ठेवूचा किती का? ठेवून काय करतला?
अरे रान
अरे काय पकडू?
पकडा रे. काय नको पकड.
झाकण घे.
या का बघित राहून यात काय पडायचं नाही.
हा बघ भातावाला
रानात काय नसतं रे एवढा.
नाही सांगते.
चला विषय संपला.
वर पाणी नाही लागत. वर वर ताटार
पिऊन
होते ना थोडं थोडं.
टाक.
ताटरा होतो का आता?
चला झाला, ताट बीट ठेवला मस्त. आता चिकन झाला का भेटूया
आणि तुला ताटार पाणी होत जरा.
हा याच्यावर बरोबर
ताटार पाणी होत.
जेवताना.
बोलला.
काय रे यश? खाऊन खाताना भेटूया आपण.
काढा टाकताय रे,
एकदम खा खा पी.
ज्यूस, गन्ने का ज्यूस,
का टाकू ना.
गन्ने का ज्यूस 10 रुपये.
बडा गिलास
चला मग मित्रांनो, आता जेवताना भेटूया तुमका चिकन
संपलं रे या
आज तर जरा तरी बघ.
रेडी झाल्यावरती.
असा
व्हिडिओ बघा पुढे.
वत थोडासा.
वत या ताट दे तुका, तुझं ताट दे.
तर मित्रांनो, आता मी चिकन वाढू घेता. चिकन बनवून झालं आता. तर बघा इकडे यश वाढता, ह्यांना खाऊक सुरुवात पण केल्या.
माझ्याकडे दे दाखवते. त्याच्या राक्षस पडलो हा सध्या.
हे बघा चिकन घेतला, इकडे भात वाढता,
थांब मध्ये किती ठेवतं आवडपणाची फाजील पानं नको तुझी.
जिरा राईस.
जिरा राईस फुल.
ऋतू ये ऋतूची ताट पुढे कर.
भात पडलो आता. भात टाक.
ह्या घे ह्या घे,
असं नाही, तू घे ना, घे ना तो.
कोणाक भात देतो रे माहिती
मी माझं राहिलं. गुड्डा ताट जरा बाजू करतो तुझा. माका घे,
आता ग्रेव्ही घे. हमरा का, हमरा का आधी ग्रेव्ही उरतली शेवटला तुका दाखवतो.
दे दे गुड्डा, तुझ्या ताट थोडा तकडे कर, म्हणजे माझ्या पुढे जाईल.
हवात दिवा ना पुढे मधा गई
खायला सांग
जरा सुद्धा अजून.
हवात दिवा.
बस बस बस. तर मित्रांनो सगळे खातात मस्त, भूक लागली या सगळ्यांका.
हा आणि गार लागता.
गार पण लागतं त्याच्यात, थंडी पण वाजता.
हा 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 आणि गरम हा.
एकदम मस्त केलं ना चिकन दरवेळी सारखा यशने. तर कोणाक बोला पण, कोण काय बोला पण शकत नाही, एवढी भूक लागली, एवढी टेस्टी आला, भूक पण लागली सगळ्यांका.
एवढा टेस्टी झाला.
शर्वा दे.
हे दाखव ना.
शरबत देते तुका.
शर्वा म्हणजे का?
बंदूक बंदूकचा फोटो
तो सरबरलो हा.
रसो दे रसो.
रसो हा
सर्व म्हणजे रसो.
दाखवू शकतो.
रसो सांगते ना का येत बिन.
त्या दिवशी मारलं एक ससो एका दाखवलं रक्तच गेलेलं आहे, हय मारलंय
शर्वा कसा म्हणता पण?
अरे मजाक मस्ती होनी चाहिए, होनी हो.
कांत्याच्या वाड्याकडे हय.
हो समजला. दात घाल आधी
ना काढतो 12 बोर.
बोलाक सुधरत नाही हा.
होय.
ए अंतुला आता काका बोलतो.
आज का चिकन इंग्लिश मध्ये <laughs> रातभर ताज न्यूज बघायचा आपण पेपरात.
क्रिशकार असू नाही का?
पुढची माहिती भरूची असताना असं कडे कडे बेंच रे आमची माहिती भरूची असतानाच विचारलेलो हय काय लिवायचं. अरे बापरे आल्या
दिल ना दिया.
काकांची बॉटल मारला,
आज काहीतरी करून
सोड.
फिक्स मारलेला.
तो घराकडे गेलो माहितीये का घराकडे तेव्हा काहीतरी केलेला दिसता.
कधी न बोलणार हो.
बघ कसं थांबा रे, थांबा, अर्ध तसा नाही येतो.
अरे
क्रिस का बाप का गाना सुनो का? क्रिस का बाप का
हे अंतुले, माझे एवढे व्हिडिओ बघ, एका पण व्हिडिओत ना गप गपा एक खायच्या व्हिडिओत बोलाक नाही.
आम्ही बोलतो लय येऊ.
ह्या व्हिडिओत ह्यो पप्पांची बाटली मारून लो फिक्स चुकन तोंडाक लागला.
पाणी तू गेलो चलो आणि मग चुकीने
माझ्या नेट बंद केलं ना
काय सांगू पडला
कोणी कोणी
नेट तू
माझा माझा कर ना.
आता चालू हा.
ए, कोण बाबाशीचं नाव विचारलं?
असा घेता रे, असा घेता असा.
सर्व नाव विसरलो.
कोण तो?
कोण दुसरं नसतो ह्यो विचारलो असा.
ना मंगेश.
म्हणजे तूच, म्हणजे तूच,
ए मंगेश नाव हा.
म्हणजे ह्योच विसरलो रे. स्वतः सांगता मग.
आता लागलं.
बघ कसं मरता.
काय आहे तुका? चिकन आहे हा?
खा खा खा.
चिकन आहे हा? चिकन काय आहे?
जागत असेल तर दे दे.
या दे, या दे, या दे.
ए
यादे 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 एक नंबर रे.
काय हो या?
व्हिडिओ व्हायरल.
ह्या कोणी दिल्यान? नाही नाही मी
काय झालं?
ते खा आता.
चुकलेल्या हाडाक बघ, चटणीत बुडून बाजूक ठेवता आणि म्हणता या कोणी दिल्या.
बेकार झाला जेवायला, झोपतोय मी.
खाली दुकान चालू हा.
झोपतोय फक्त माका काबरून द्यावा.
अरे
त्या दादा आणि थंडा मिठा का पितो काय चिकन चिकन वर
हे तू गप रे, आज पप्पांनी खरंच मारलं तू.
थंडा मिठा नाही झालं चॉकलेट ना म्हणजे
चिक्रम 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 करता.
अरे बर्फ पडतोय ब.
हो, बर्फ पडता.
भरपूर दिलं पप्पा ठेवलेलं आहे आता सो.
माझ्या तुझ्या पप्पान ठेवला नसतो.
थंडीचे बर्फ कोणी पाडलेले आहेत? हो.
तर मित्रांनो आता आमचं जेवण झाला, सगळा गोळा करता हे बघा.
खरा उशीर
तर मित्रांनो, अरे थांबा ना, थांब.
आकडे आकडे राहा तू, आकडे राहत असता.
तर मित्रांनो यशने एवढा भारी चिकन बनवला म्हणून आम्ही त्याचा सत्कार करता, तुम्ही बघा जरा.
वचरत डोक्यान वचरत झाले हई येऊन कधी बसायचं ना.
धन्यवाद, आपण एवढं चांगलं बनवला चिकन त्याबद्दल.
धन्यवाद.
thank you thank you.
Happy birthday. चला रे माझं.
दोन शब्द काय बोलू इच्छितात आपण?
दोन शब्द, दोन शब्द.
दोन शब्द.
हे मीठ बीट अरे घेऊन तुले.
सुस्वागतम, स्वागतम, सुस्वागतम.
अरे कुत्रे रे, सुरुवात नाही करूची होती.
धन्यवाद.
चॅनलवर नवीन असा ते चॅनल सबस्क्राईब करू.
जमली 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 जमली.
अरे ह्यो काय करता मग?
11 वाजले, नको मस्करी, सायला बंद करतो.
अरे मी बंदच करतो, हे मारतो.
5 minutes later.
तर मित्रांनो आज आमचा व्हिडिओ बनवून झाला सगळं. तर व्हिडिओ कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब विसरा नको. Thank you for watching, bye.